वादग्रस्त मेसेज शेअर केले जाऊ नयेत. तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आणि फेसबुक पेजवर आक्षेपार्ह मेसेज शेअर होणार नाहीत याची काळजी सर्वांनी घ्यावी. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सोशल मीडियाचा योग्य वापर करणे गरजेचे आहे. मिरज शहर पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. सध्याच्या चालू घडामोडींच्या अनुषंगाने शांतता समिती सदस्यांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या. तसेच कोणतीही चुकीची गोष्ट निदर्शनास आली तर तात्काळ पोलिसांना कळवावे असे आवाहन पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केले. तर मिरज हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले शहर आहे. या शहरात सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने एकत्र राहत आहेत. मिरजेत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील असा विश्वास शांतता समितीच्या सर्व सदस्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी मिरज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, सामाजिक कार्यकर्ते गजेंद्र कल्लोळी, विलास देसाई, अशोक कांबळे, श्वेतपद्म कांबळे, अरविंद कांबळे, असगर शरीक मसलत, निहाल शरीक मसलत, चंद्रकांत मयंगुरे यांच्यासहित शांतता कमिटी सदस्य आणि सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान मिरजेत मोहरम डॉल्बीमुक्त साजरा करण्यात मोलाची भूमिका बजावणारे असगर शरीक मसलत यांचा पुष्पगुच्छ देऊन पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी सत्कार केला.
नमस्कार, मी Pranil Gilda, S D P O Miraj. आज मिरज शहर पोलीस स्टेशन येथे मिरज शहरचे पोलीस निरीक्षक श्री सुगावकर साहेब, त्यासोबत त्यांचे सर्व स्टाफ, अंमलदार यांच्या उपस्थितीत आम्ही शांतता समितीची बैठक घेतली. सध्याच्या चालू घडामोडींच्या अनुषंगाने शांतता समिती सदस्यांना सर्व सूचना देण्यात आल्या. त्या अनुषंगाने मिरज शहरामध्ये शांतता व सुव्यवस्था कायम आणि अबाधित राहावी यासाठी विशेष करून सोशल मीडियाचा योग्य वापर करणे या अनुषंगाने जास्त सूचना देण्यात आल्या. अ, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे यामध्ये आश्वासित केलेले आहे.